नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज एका ना एका नाही आपण ना साध्या आणि सोप्या पद्धती आणि अगदी जुन्या पद्धतीवर का नाही तांदळाचे खारवडे करणार आहे. तर ना तांदळाचे खारवडे करण्यासाठी का नाही हे मी तांदूळ जे आहेत हे तांदूळ ना मी एक किलो तांदूळ वजनीप्रमाणे आणि दोन ग्लास असं का नाही हे रेशनिंगचं तांदूळ आहेत ना गुरुवारी भिजत घातलेलं, म्हणजे गुरुवार, शुक्रवार आणि आज शनिवार असं तीन दिवस हे तांदूळ भिजवून घेतलेले इथं. तर ते का नाही आपल्याला पाट्यावरती वाटून घ्यायचे. तर ह्या तीन दिवस तांदूळ भिजवलेले आहेत ना, लगातार तीन दिवस सलग पाणी मी नवीन नवीन टाकत होती, म्हणजे काल सुद्धा पाणी बदललं आणि आज सुद्धा पाणी बदलले, तरी सुद्धा आपल्याला आता हे तांदूळ आता स्वच्छ धुवून घ्यायचे. तर त्यासाठी का नाही आपण ना ह्यातलं पहिलं जुनं पाणी काढायचंय. बघू शकता तुम्ही, म्हणजे हे सकाळी मी तांदूळ धुतलेला होता, त्यातलं आपल्याला हे पाण्यात आपण काढणार आहे. बघा असं पांढरं पाणी सुद्धा निघतंय, म्हणजे आपला हा तांदूळ आहे का नाही मस्त असा भिजलेला आहे, एकदम छान असा हा तांदूळ बघू शकता तुम्ही, असा मस्त असा भिजलेला आहे. आता परत एकदा आपण ह्यातनं पाणी ओतणार आहे. असा हा पूर्ण ना असा हात घालून असा तांदूळ आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. परत ह्यातलं एक वेळ पाणी काढून घ्यायचंय आपल्याला. पूर्ण असं ह्यातलं पाणी काढलेलं आहे आपण. आता हे खराब पाणी आहे ना आपल्याला ओतून द्यायचंय. आता हे खराब पाणी काढलेलं होतं ना, हे आपण ओतून दिलेलं आहे. आता ना हे पातेलं आपल्याला परत एक वेळ स्वच्छ धुवून घ्यायचंय, कारण आपल्याला तांदूळ वाटलं की नाही की ह्याच पातेल्यात काढायचंय. आता हे तांदूळ आहेत ना मी ह्या चांगल्या स्वच्छ भांड्यात काढून घेते. रेशनिंगचं तांदूळ येतं आणि रेशनिंगच्या तांदळाचं का नाही खारवडा असं छान होत्यात, एकदम साध्या पद्धती जुन्या पद्धती आपल्याला आता खारवडं करायचं. तर आता हे तीन दिवस भिजवलेले तांदूळ आज संध्याकाळी का नाही हे वाटून ह्याचा चीक सकाळ तयार होण्याकरता का नाही आपण हे वाटून चीक होण्यासाठी रात्रभर एका पातेल्यामध्ये ठेवणार आहे.
सगळं तांदूळ हे काढून झालेले आहेत आपलं. आता हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ह्या पाट्यावरती आपल्याला वाटायचे. तर आता हे वाटलेलं तांदूळ आहे ना, हे एका पातेल्या पातेल्याला मी सुती कापड असं बांधलेलं आहे. ह्या सुती कापडानेच आपल्याला हा चीक गाळायचा आहे. तर आता आपल्याला हे थोडं थोडं करून ना तांदूळ आहेत ना आपल्याला वाटून घ्यायचे आणि वाटलेले तांदूळ आपल्याला ह्या पातेल्यामध्ये काढायचे ते एकदम. आता ह्याला ना थोडं थोडं पाणी घालत आपल्याला वाटून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही, असं बारीक आपल्याला हे तांदूळ असं जसं आपण ना तांदळाची खीर करायला कसं वाटतो असं आपल्याला वाटायचं. पण एकदम सुक्का तांदूळ वाटला जात नाही, म्हणून आपल्याला ना थोडंसं असं थोडं थोडं मधून अधून मधून अधून ना आपल्याला पाणी घालत हे तांदूळ वाटायचे. हा का, ह्या पद्धतीने आपल्याला हा तांदूळ असा वाटून घ्यायचा आहे. आता हा एका वाटण्यात का नाही बारीक होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हा चीक गाळला का नाही की परत एक वेळ वाटावं लागतं. आता ही वाटलेला तांदूळाचा चीक आहे ना आपण ह्या पातेल्यामध्ये काढणार आहे. ह्याच पद्धतीने का नाही अगोदर मी सगळा तांदूळ वाटून घेणार आहे. आता आपल्याला ना हे शेवटचंच तांदूळ राहिलेलं आहे, हे सुद्धा आता मी वाटून घेते. बघू शकता सगळं आपल्याला तांदूळ वाटून झालेले आहेत. आता हे सुद्धा तांदूळ वाटून घेते मी. ह्याच्यात सुद्धा थोडंसं पाणी घालते. आता आपल्याला हा शेवटचाच घाणा राहिलेला आहे वाटायचा. असं मध्ये आधी जर दाटायला लागलं ना की परत फिरून पाणी घालायचं असतं. ह्या पद्धतीनं त्या पद्धतीनं असं का नाही सगळं तांदूळ वाटून घेतलेले आहेत मी. मग आता आपला सगळा तांदूळ वाटून झालेला आहे. आता ह्यातला सुद्धा आपण ह्या चीक काढून घ्यायचा आहे. आता परत आपल्याला ह्याच्यामध्ये ना पाणी घालून आपल्याला हाताची गाळून घ्यायचा आहे. सगळं तांदूळ वाटून घेतलेलं आहे इथं. हा बघा मस्त असं ना खिरीसारखं एकदम झालेलं आहे बारीक. आता ह्याच्यात आपण ना पाणी घालायचंय, एकदम असं पातळ करून घ्यायचंय. ज्या ह्यात राहतं ना आत गुटुळ्या, ही एकदम असं पातळ करून घ्यायचंय आपल्याला.
बघा त्या पद्धतीने आपल्याला असं हे एकदम पाण्यावाने कर केलेलं आहे. आता हे का नाही आपल्याला ह्या सुती कापडाने गाळून घ्यायचंय. आता हे सुती कापड जे बांधलेलं आहे ना ह्याच्यामध्ये आपल्याला गाळून घ्यायचंय. चाळणीने गाळायचं नाही, कारण का नाही चाळणीने का नाही असं मोठवाड तांदूळ पडलं जाते. तर म्हणून असं हे असं करत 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 आपल्याला हे गाळून घ्यायचंय. जास्त जर पडन असं वाटलं की आपल्याला परत असं हलवत हलवत हे बघू शकता तुम्ही, आपल्याला हे असं कापडाने हलवायचंय. आता ह्यातला चिकाई जो खाली पडला आणि एवढं तांदूळ बघा आपलं शिल्लक राहिलेलं इथं. आता हे सुद्धा आपल्याला ना असं पिळून घेऊन ना परत वाटायचं, हे टाकून द्यायचं नाही, सगळं पूर्ण असं पिळून घ्यायचंय. असं हे करून जसं आपण गव्हा गव्हाचा चीक जसा असा पिळून काढतो का नाही ह्या पद्धतीने का नाही आपल्याला ह्याच कढईमध्ये ना परत सुद्धा हे तांदूळ असं पिळून घ्यायचे. तर हा बघा सगळं जे तांदूळ वाटलेलं होतं का नाही हे असं आपण गाळून घेतलेलं आहे आणि हे एवढं परत बारीक तांदूळ राहिलेलं आहे इथं. आता हे परत आपल्याला का नाही वाटून घ्यायचे. तर हे सुद्धा थोडं थोडं करून आपल्याला आता ह्याचा काही दोन घाणं होतेल पूर्ण असं बारीक वाटून घ्यायचंय. ह्याच्यात सुद्धा आपल्याला पाणी घालावं लागणार आहे. असं ह्याच्यातनं पाणी घालत घालत आपल्याला हे वाटायचंय. असं का नाही दोन ते तीन वेळा वाटून घ्यावं लागतं, तवा कुठं हे सगळं तांदूळ ना बारीक होते. तो आता मी सगळं तांदूळ आता एकदम वाटून घेणार आहे. परत एक वेळ आपण ते तांदूळ सगळं वाटून घेतलेलं इथं, ते ह्याच्यात सुद्धा असं पाणी घालून का नाही बारीक केलेले. आता हे पण अगोदर आपण कसं गाळून घेतलेलं त्याच पद्धतीने असं सगळं गाळून घ्यायचंय आपल्याला.
दुसऱ्या वेळेस तांदूळ आपण जे वाटलं होतं का नाही त्यातला सुद्धा एवढा गोळा असा निघालेला आहे आपल्याला. ह्याचा सुद्धा असं पिळून घ्यायचंय आणि हा सुद्धा गोळा आपल्याला परत पाट्यावरती वाटून घ्यायचा आहे. आता तिसऱ्यांदाच फक्त वाटायचंय. आता तिसऱ्यांदा सुद्धा आपल्याला झालेलं आहे हे बारीक करून. आता हे परत एक वेळ गाळून घ्यायचंय ह्याच्यामध्ये. बघू शकता मस्त असं आपल्याला हे सगळं तांदूळ ना बारीक झालेलं इथं. हा का तीन वेळा मी तांदूळ पाट्यावरती वाटून घेतलं आणि त्याचा का नाही एवढीच अशी बारीक कणी राहिलेली बघू शकता तुम्ही ही. आता ही कणी आपल्याला परत वाटायची नाही, ही आता आपल्याला लागायची सुद्धा नाही, ही आता आपण साईडला ठेवायची. तांदूळ आपल्याला वाटून झालेलं इथं आणि चिक सुद्धा काढून झालेला आहे आपल्याला. आता का नाही हे कापड आपल्याला सोडायचंय आणि हे ना अलगद असं उचलून घ्यायचंय, बघू शकता तुम्ही. आता हे ह्याच्यात मध्ये का नाही आपल्याला ही जी तुरटी आहे ना ही तुरटी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची रात्रभर आणि हे असं झाकून ठेवायचं. बघा रात्री आपण हा चीक जे काढून ठेवला होता का नाही ह्याचे का नाही निवळ कशी चाललेली, मस्त असं सगळं स्वच्छ पाणी वरती आलेलं आहे. आता हे आहे ना पाणी आपल्याला जे खराब पाणी आहे ना म्हणजे ह्याला आम्ही आमच्या इकडे निवळ म्हणतात, ही निवळ आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. अशी निवळ काढताना बघा खाली कसा पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे. हळूहळू आपल्याला ही निवळ काढून घ्यायची, कारण आहे ना मग त्या निवळीमध्ये का नाही असा चीक जायला सुरुवात होती, म्हणून आपल्याला ही हळूहळू निवळ काढायची. हा बघा सगळी निवळ काढून झालेली, म्हणजे जे आपल्याला जे वरचं खराब पाणी आहे का नाही ते सगळं काढून टाकलेलं आहे आता आपण. आता हा जो पांढरा शुभ्र चिक आहे ना हा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. बघा मस्त असा हे चिक तयार झालेला आहे, घट्ट असा, खाली सुद्धा पातेल्याला किती आळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण जी तुरटी टाकली होती ना हा तुरटीचा खडा आपल्याला काढून घ्यायचा आहे.
आता हा आपल्याला तुरटीचा खडा आहे ना फेकून द्यायचा नाही, परत आपल्याला हा उपयोगी येणार आहे म्हणून हा पाण्याने स्वच्छ धुवून दाखवते. हा तुरटीचा खडा आपण रात्री टाकलेला होता ना, हा आपण साईडला केलेला आहे. आता हा चीक आहे ना आपल्याला हा मोजून घ्यायचा आहे या पातेल्यामध्ये. आता हा चीक आपण आहे का नाही रात्री गाळल्यामुळं का नाही, रात्री आपण कापडाने गाळलेला म्हणून आता गाळून घेतला नाही, डायरेक्ट ओतून घेतलेला आहे. आता ह्या चिकाला का नाही आपल्याला गरगटण्यासाठी काय लागते तर आपल्याला खडा मीठ लागते, चवीपुरता आपल्याला खडा मीठ. आणि मी हे दोन चमचे जिरं घेतलेले. आता ह्या पातेल्याला मी बुड घेऊन बुड घेणार आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये का नाही ह्या पातेल्याच्या मापाने का नाही एक पातेलं भरून आदान ठेवणार आहे पाण्याचं. चूल पेटवून झालेली आणि ह्या पातेल्याला बुड सुद्धा दिलेले, कारण का असं बुडातून काळं जास्त होऊ नये म्हणून. आणि पातेल्याला बुड घेतल्यानंतर हे आपलं काळं लवकर निघून जातं. आता का नाही मी ह्या चुलीवरती ठेवते. थोडंसं आपल्याला ना तेलातून ह्या ह्याला पातेल्याच्या बुडाला लावायचंय, एकदम थोडंसं म्हणजे एकदम अर्धी पळी आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं. एकदम थोडंसं अर्धा चमचा सुद्धा मी तेल घेतलेलं नाही, हे फक्त असं आपल्याला बुडाला सोडायचंय, कारण खाली चिक चिक आहे ना चिटकू नाही म्हणून. आता हे एक पातेलं पाणी आहे ना हे ठेवणार आहे, अजून एक पातेलं ओतणार आहे. आता का नाही ही दोन पातेलं पाणी मी ना उकळी येण्यासाठी वतलेले. आता हे आपल्याला झाकण ठेवून चांगलं उकळी आणायची. पाणी मी जास्त जरा वाढतं ठेवलेलं आहे कारण आपल्याला गरम पाणी साईडला काढता यावं म्हणून. आता चांगली उकळी फोडून घ्यायची आपल्याला. इथं पाण्याला उकळी आली का बघूया आपण. चांगले पाणी उकळलेले. आता आपण का नाही ह्यातलं एक पातेलं पाणी आहे ना साईडला काढणार आहे. आता एक पातेलं पाणी आपण साईडला काढलेलं आहे. आता एकच पातेलं ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण चवीपुरतं मीठ टाकायचं. आता हे खडा खडा मीठ आहे म्हणजे खड्याचं मीठ आहे, त्याच्यामुळे आपण ह्यातलं ना सगळं मीठ टाकणार नाही, ह्यातलं थोडंसं मीठ ठेवणार आहे, कारण मोठं मीठ आहे नाही, खारट असतं. आता ही दोन चमचे जिरं घेतलेलं आहे ना, ही हातावरती आपल्याला चोळायचंय.
आता हे जिरं सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचंय. परत एक पाच मिनिटं आपल्याला ना झाकण ठेवायचंय मीठ सगळं विरघळण्यासाठी. बघा चांगलं पाणी उकळलेले, जिरं टाकल्यामुळे पाण्याचा रंग बदललेला आहे. आता आपण आहे ना हा चीक आता पूर्ण असा ह्या रवीच्या साहाय्याने का नाही हलवून घ्यायचा आहे. असं उन्हाळी पदार्थ बनवायचं म्हणलं ना चुलीवरती किंवा कुठला जरी सण असेल तरी आमच्या इथं पद्धत आहे पहिलं का नाही असा हा चीक आहे ना असा अग्निदेवताला म्हणजे असं चुलीमध्ये सोडायचा. आता एका एका हाता एका हाताने आपल्याला हा चीक ओतायचा आणि एका हाताने हे गरगटत राहायचंय. तांदूळाचा चिक आहे ना लवकर असा गुंडळत नाही, म्हणून हा सतत असं ढवळत राहायचं. आता थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये का नाही हे पाणी गरम आहे ना हे वतायचंय. हे पातेलं आपल्याला धुवून आहे ना खंगळून वतायचंय जरासं. बघू शकता तुम्ही थोडंसं ह्याच्यामध्ये मी पाणी घातलेले. आता हे सतत आपल्याला हलवत राहायचंय, चांगला घट्ट होतोपर्यंत. जाळ चांगला लावायचा भरपूर, म्हणजे पटकन गुंडाळतो चिक. बघा कसा हे चिक गुंडाळत आलेला आहे. आता ह्या ज्या गाठी दिसतात ना ह्या गाठी ह्या सतत आपल्याला अशा हलवत राहायच्यात, म्हणजे चिक घट्ट होतो. बघू शकता तुम्ही अजिबात गुठळी सुद्धा राहिलेली नाही, मस्त असा चिक झालेला आहे आपला. या पद्धतीने आपल्याला चिक असा हटून घ्यायचा आहे, म्हणजे एक जीव चांगला चिक असा होतो. बघा अजिबात गुठळी सुद्धा राहिलेली नाही, एकदम मस्त असा चिक झालेला आहे आपला. आता ही कडाचं जे आहे ना हे ना आपण भातवाड्याच्या साहाय्याने का नाही काढून घ्यायचंय. आता दोन मिनिटं आहे ना आपल्याला का नाही हे शिजण्यासाठी का नाही ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय. आणि आपला हा जाळ आहे ना जाळ बंद करायचा आहे. एक मिनिट, बघा तुम्ही मस्त असं खाली सुद्धा पातेल्याला लागलेला नाही, कारण आपण जे थोडंसं तेल टाकलं होतं का नाही, हे तेलामुळं का नाही पातेल्याच्या बुडाला काही सुद्धा लागलेलं नाही. आता आपण आहे ना हे मस्त असा चीक तयार झालेला आहे. तरी सुद्धा रक्षावरती आपण हे दहा मिनिटं ठेवणार आहे, जाळ बंद करणार आहे. दोन पातीला मी पाणी ओतलं होतं ना, त्यातल्या एका पातीला तर चीक झालेला आहे आणि एक पातीला तर गरम पाणी साईडला राहिलेलं आहे. आता जाळ पातेल्यावरती झाकण ठेवते आणि जाळ बंद करते. पाच मिनिटं झालेली इथं झाकण काढून बघूया आपण. बघा मस्त असा चीक झालेला आहे, पातळ अजिबात सुद्धा झालेला नाही, मस्त असा घट्ट झालेला आहे. आता हा हे का नाही आपण घालायला सुरुवात करणार आहे ह्या शेवग्याच्या साहाय्याने. ह्याला आपण एका नाही खारावड्याची चकली टाकलेली, ही कणीस आहे. आता ह्याच्यामध्ये भरून आहे ना आपण खारावडं घालायला तयारी करणार आहे. हा बघा तुम्ही ना सुती कापडावरती कापड वल्ल करून सुद्धा का नाही खारावडं घालू शकता, नाही तर अशी ही जी कॅरी बॅग आहे ना, ही मी कॅरी बॅग ना अशी मोठी घेतलेली, वल्ला केलेली ही कॅरी बॅग पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेली. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण ही घालायला सुरुवात करणार आहे. आता ह्या शेवग्यामध्ये का नाही चकली घातलेली, आता ह्याच्यात चीक भरायचं आहे आपल्याला. असं थोडा थोडा करून आपल्याला पूर्ण ही शेवग्याचं कणीस आहे ना हे मस्त असं भरून घ्यायचंय आणि आपल्याला खरावडं घालायला सुरुवात करायचंय. तर त्या पद्धतीने आपल्याला असं गोल असं मस्त खरावडं घालायचं. तर त्या पद्धतीनं बघू शकता तुम्ही, ह्याच पद्धतीने मी सगळं खरावडं घालून घेणार आहे. बघू शकता तुम्ही सगळं खरावडं का नाही आपलं करून झालेलं आहे, तर अजिबात सुद्धा राहिलेलं नाही. तर मस्त असं सगळं खरावडं झालेलं आहे आपलं. तर चला मग आमच्या आजच्या खरावड्याची रेसिपी जर आवडली असेल आमच्या ह्याला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खरावडं आमचं कसं काय झालं का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.